त्या सोसायटीमध्ये पहिले कॅम्प घ्या, याचा फायदा काय, तोटा काय, हे काय, हे जुनं मीटर कसं चालतंय, नवीन मीटर कसं चालतंय, एक आठवडाभर त्या सोसायटीला दोन्ही मीटर कसे चालतंय हे बघू द्या, किती बिल येत आहे ते बघू द्या.
कोपरगाव तालुक्यातील नागरिकांच्या महसूल आणि वीज वितरण विभागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता कोपरगाव तहसील कार्यालयातील सभागृहात जनता दरबार भरवण्यात आला होता. या जनता दरबारात महसूल विभाग तसेच महावितरण कंपनी संदर्भातील अनेक तक्रारी शेतकरी आणि नागरिकांनी मांडल्या. यावेळी संबंधित तक्रारदाराच्या समस्या सोडवण्याच्या सूचना आमदार आशुतोष काळे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना केल्या. त्याचबरोबर वीज वितरण विभागाकडून बसवण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटर संदर्भात नागरिकांमध्ये निर्माण झालेल्या संभ्रमाबाबत आमदार काळे यांनी वीज वितरण विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना सूचना दिल्या. नागरिकांना योग्य माहिती देऊन त्यांचा संभ्रम दूर करा, नंतर स्मार्ट मीटर बसवण्याचे निर्णय घ्या, अशा सूचना यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी केल्या. त्यानंतर तहसील कार्यालयात नागरिकांची होत असलेली आर्थिक लूट या संदर्भात माजी नगराध्यक्ष वहाडणे यांनी केलेल्या आरोपांवरही आमदारांनी गंभीर दखल घेतली. तहसीलदारांना कामकाजात सुधारणा करण्याच्या सूचना केल्या. दरम्यान जनता दरबारात आलेल्या नागरिकांनी आपले प्रश्न मोठ्या अपेक्षेने मांडले. आमदारांच्या पुढाकारामुळे प्रशासनिक अधिकाऱ्यांनी तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शासकीय अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शहर व तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सध्या कोपरगाव शहर आणि तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यांनी धुमाकूळ घातला असून 2 दिवसांपूर्वी 2 महिलांवर हल्ला केला असून त्या हल्ल्यात महिला जखमी झाल्या आहे. बिबट्यांच्या वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वनविभागाच्या संबंधित नागरिकांच्या अनेक तक्रारी आहे. खरं तर या जनता दरबारात वनविभागाच्या अधिकाऱ्यांना देखील बोलावणं गरजेचं होतं, मात्र फक्त तहसील कार्यालय आणि वीज वितरण विभागाशी संबंधित जनता दरबार बोलावण्यात आला. पुढच्या जनता दरबारात वन विभागाशी संबंधित अडचणी समजून घेण्यासाठी जनता दरबारात वन विभागाच्या अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना कराव्या, त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
महसूल आणि MSEBच्या बाबतीमध्ये जनता दरबार घेण्यात आला आणि जवळपास 63 अर्ज दोन्ही विभागाचे मिळून या ठिकाणी आलेले. मागचा जो जनता दरबार झालेला होता त्याच्यामध्ये 96 अर्ज आले होते. त्याचा अहवाल अजून त्या दोन्ही डिपार्टमेंट 96 महसूलचे होते, ते काही 30-35 MSEBचे होते. त्याचा अहवाल आठवड्याभरामध्ये दोन्ही डिपार्टमेंटकडे देण्यात येईल. आणि जे 63 अर्ज आलेले आहेत 15 दिवसामध्ये त्याच्यावर काय कारवाई झाली याचा अहवाल किंवा त्याचं काय म्हणतात त्याला अनुपालन अहवाल त्या ठिकाणी देण्यात येईल. आणि आता MSEBच्या माध्यमातून जे काही स्मार्ट मीटर देण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून 9 ते 6 हे स्वस्त वीज ग्राहकांना मिळणार आहे. याचं प्रॅक्टिकल प्रत्येक सोसायटीमध्ये जुनं आणि नवीन मीटर बाजूबाजूला बसून त्याच्यानंतर सोसायटीची किंवा तिथल्या नागरिकांची सहमती घेऊन मग ते मीटर बसवण्याचं विनंती मी या ठिकाणी आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना केलेली, त्या पद्धतीने ते करतील आणि लोकांना कुठलाही संभ्रम राहणार नाही मीटरच्या बाबतीमध्ये. त्यांचं प्रबोधन करून मग ते मीटर बसवण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. अनेक अडचणी आहेत ज्या आम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलला या जनता दरबारमध्ये दोन्ही डिपार्टमेंट पुढे मांडता आल्या नाही, त्याचा अर्ज निश्चितपणाने घेऊन त्यांच्या अर्जावर किंवा त्यांच्या अडचणीवर कारवाई झाल्याशिवाय मी काही या ठिकाणी हे करणार नाही. त्याच्यामुळे त्याचा अहवाल घेण्यात येईल. त्याच्यामुळं कुठल्याही तक्रारदाराने काही शंका बाळगण्याचं कारण नाही किंवा त्याच्या अर्जावर कुठलीही कारवाई होणार नाही असं काही मनात ठेवू नका. त्याचा आपण पाठपुरावा करू. एवढं बोलतो, धन्यवाद.